जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता
तर मस्त आता दुपारची वेळ झाली आहे आणि कविता आणि मी आताशी थोडीशी रिलॅक्स झाली आहे, कारण आज तुम्ही म्हणजे सकाळची आमची गडबड बघितलीच, कारण तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला जो आम्ही टाकलेला होता आणि आमच्या मशीनची पूजा झालेली.
तर म्हणजे त्या व्हिडिओमध्ये तुम्ही तर आमची गडबड बघितलीच असेल की आज आमच्या मशीनची पूजा होती आणि त्याच्यानंतर मग आम्हाला माहीत झालं की ताईन त्या पण आजच येणार रक्षाबंधनला. तर मग तीच गडबड डबल दुपारपासून पण चालू झाली होती. तर म्हणलं आता थोडं निवांत होतं, म्हणलं चला ताई इथे येणार आहे, मग कसं ओवाळायला त्याला. आणि दोन्ही आत्या पण यायच्या होत्या, शिंगीच्या आत्या आणि गावातल्या आत्या. शिंगीच्या आत्या येईल सकाळीच, तर गावातल्या आत्या यायच्या होत्या. आणि मग ते आल्याच नंतर कसं रक्षाबंधनचं तयार राहते आणि इतकं भारी आनंद राहतो, कारण की घरामध्ये सगळेजण असतात.
आणि कालच खरं तर रक्षाबंधन झालं, पण काल शनिवार होता त्याच्यामुळे ताई पण नाही आल्या, कारण पोरांची शाळा होती. तर आज ताई येणार आहे, आज रविवार आहे, त्याच्यामुळं म्हणलं चला पोरं पण येतील. आणि शंभूला त्यांना पण अजून आराम त्यांनी राखा राख्या बांधलेल्या नाही आहे. मी तर गेले होते माहेरी, कारण मला आज येणं होतं म्हणजे कालच, तर कालच मी ताबडतोब जाऊन आले. त्यानंतर मग म्हणजे जाता येणार नव्हतं, त्यामुळं तर म्हणलं चला. आणि कविता पण अजून रक्षाबंधनाला जायची बाकी आहे, तर आमचं आता ते चाललंच आहे. तर तुम्ही म्हणजे आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवूच की पुढं ताईं ते आल्यानंतर रक्षाबंधनची आता तयारी कशी होती कशी नाही. तर चला आता सगळं काम आवरलं दुपारचं आणि म्हणलं आता तर बघा आता सगळेजण आलेले ताईं ते पण आणि आत्या पण आलेल्या आहे, शिंगीच्या गावातल्या पण आत्या आलेल्या आहे. आणि आरा, सोनपापडी, शंभू, शंभू कुठे आहे?
शंभू इथंच आहे ना.
ए दादा तू घातले का नवे ड्रेस? उभा राह. तर चला मस्त असं रक्षाबंधनचा कार्यक्रम चालू झालाय आमचा. आणि काल शनिवार असल्यामुळं काल कोणी राख्या नाही बांधल्या, तर आज रविवार आहे. पवन आज सुट्टी होती ना?
त्यालाही फुटकं अर्धा तास जर ठेवलं ना.
डिस्कोल का बरं नाही आणलं? आ शाळा होती <laughs> रविवार शाळा होती काय त्यांना? ताई तुमचं काय चालू आहे काम?
आमचं काय आराम
आराम, बरं आहे बरं आहे. तर सोनपापडीने बघा आमची साडी घातली. सोनपापडी उभं राहीन बाई. हा नाही शंभू तू इथं खुर्चीवर बेस थोडा वेळ, मग तुला नंबर आहे बरं का राखी बांधायचा, वरती बेस खुर्चीवर बेस तिथं.
चाल शंभू.
<laughs> एक कटी डायरेक्ट ऐक नाही, एक कटी माल आहे पप्पाकडं. मग हा ना कविता त्यांना फोन कर. आबा नाही आता, आबा गेलेले मोठ्या महादेवाला पै पै, त्याच्यामुळं शंभू शिव सगळे आपले छोटे छोटे पिल्ल त्यांना सगळ्यांना. ए शिवला का नवा ड्रेस घातला का नाही?
घातला.
बस चालेल.
भाऊ.
थोडंच लागत बाई.
आजचे दिवस नाही म्हणून नाही बरं का.
ठरवतं ना.
घे घे चला.
रुपया नाही लावू, रुपया नाही लावू, नोट लावू.
मी नुसतं पेढे घेतलं ना घेतलं ना.
तर चला आता बघा मस्त दीदी ओवळू राहिली बाबा तिच्या व्यवस्थित आरा.
चल मग पुढे सरक बाई.
हे कर ना सोना.
इकडे बाय.
हम्म
कर पुढं.
तिकडेच पाहायला लागा ना ओळताना.
इकडं पाहिजे ताट पाहिजे इकडं.
शिव माझे आहे.
झालं रे.
इकडं माग माग घे, माग घे.
तू आता बांधून दे. असं असं कर.
सोनपापडी घाल राहिली बरं बाबाला, घाल ना. शंभू हात पुढं कर.
शर्ट बाई मागी ही इकडे यास करायचं असं.
इकडली इकडल्या
हा असं कर.
शिवदादाला बांधायचे ना.
दिलंच का वर नको दिले.
थोडंच पाहिजे.
नाही कर इथंच बांध.
शंभू दादा, शंभू लय भारी बसला का? आधी नाही नाही म्हणतात, आता पण काय मस्त गटून बसला पाय ना.
गटून बसला आता.
काय होत त्याला?
नाही.
मग त्याला काय होतं? बाब
मागच्या वर्षी शंभू लय मस्त बसला तर तेव्हा लय लहान होतं.
हा चालेल ना आता. काय शर्ट व्हिडिओ काढला तर शर्ट व्हिडिओ
दादा
हम्म
काढायला कोण नाही.
वाळलं काही.
तर बघा आमच्या ताईन किती मस्त राखी आणलेल्या आहेत. इकडून दाखवा ना ताई. शंभू हात पुढं कर, हात पुढं कर.
दोन दाणे लावले.
राखी बांधायची ना, हात पुढं कर.
बाई पाठीमागे शंभू.
पाणी टाकलं का?
शंभू, ए शंभू, आता दीदीच नंबर आहे बरं का. पुढं सरक,
अरे मांडी घाल शंभू, शंभू मांडी घाल पुढे सरक.
देश त्याची माणसं जे त्याच्या घरी चालेल बाई.
अरे पुढं सरक थोडं, मांडी घाल ना.
जे त्याची आम्हाला सोडून दिलं का?
मग ते म्हणतात सारे आले गोळ्या.
तुमचाच मान आहे आता.
हम्म घाल घाल.
काहीच नाही.
आज शंभू दादा मजा आहे, शंभू दादाला पाकित राखी आहे.
आवडलं तर साडी वाटत ना ते ते.
डिस्को नाही आणलं बाई ताई तुम्ही.
त्याचा पेपर आहे ना उद्या, मग आमचं जाणं नसतं झालं ना.
हा ना.
त्याचं ते चालूच राहतं.
मागं पाहिलं ते तेच नाही होते नाव
मग इथं पाहिलं होतं ते.
पवन दादा राखी बांधायचं आता. आमच्या शंभूच्या हातात बघा किती राखी झाले. शंभू आता राखी दाखव. अरे बापरे किती झाले मोज बरं शंभू. अय शंभू मोज ना.
शिवला घेऊन
ती एक ती झाला.
अरे पुढं सरक थोडं.
माझ्या हाताने नाही बांधायची का? माझ्या हाताने.
तर आरा मस्त आता पवन दादाला ओळू राहिली बरं का. आरा राखी आहे ना? हम्म ठेव खाली. सोनपापडी घाल पवन दादाला. हा तू खाऊ राहिला, तू खाय.
मान राहतो.
हं, बस.
तुमचं ऐकत असलं ते आवाज आवाज.
दिला नाही आवाज.
आता पवन दादा बरं का.
जाऊ दे, लहान.
जज जज
हा.
पवन दादा घेऊन बसल ना शिवला.
मीच राहिलं. मला पाया बसा म्हणजे.
तर चला बघा आता सगळ्यांचं झाले आता राखी बांधून. आता आमच्या छोट्या बाळाची राखी बांधायची चालली. पवन दादाच्या मांडीवर बसवलं त्याला. अजून काही व्यवस्थित बसत नाहीये पण पाकाचं मस्त बसला.
शिव, काय दादू?
म्हाताऱ्याच्या बाहेर टाकलं.
त्याला पाय कसं बसवलं.
कशा हसतो डुग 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 डुग
हा.
डुगडुग करते मान अजून.
डुग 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 चेदू चू
इकडं पाय
त्याचा हात कर कविता.
चू.
त्याचा हात कर.
तिने मान पुढे येऊ राहिली.
त्याच्या हातात बाई लय राख्या झाल्या ग. आता त्यांनी बांधले वाटतं आहे ना?
हा, आता ते निघाल मला.
आता त्यांनी मांडर घेऊन बांधले वाटतं.
एक काय ती नरम बावली घ्या ना ती.
हा ना.
ते मला जा ध्यान नाही पाहिजे, याला आणली मी.
हा जाऊ दे जाऊ दे. ते आता कसं आहे
ती नरम राहते, उचली नसती बावलीची छोटी राहते ना, एवढी नरम राहते ती कापसावाली.
चू चू पाती.
त्याला वाटू राहिलं आज मला काय करू राहिले.
ते डुग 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 घ्या फोन आता.
ती आळ लागल ना मग. आली बी छटफटी नवरे अर्धा सैप वाटायला आहे ना, तेच केला पूर्ण सैप.
चालू आहे ना.
पण
तसला बरं का.
हम्म
हुशारी ती.
हम्म.
राधा बहीण त्याने आल्या का मग?
तर आमचं बट्ट्याचं नियोजन आहे आज. तर बट्ट्या टाकल्या उकडल्या उकडायला. कविता बघ बरं उकडल्या काय. आणि आज मस्त चुलीवरच बट्ट्या टाकले उकडायला. ते याच्यात ताटात घे ना,
उकळला ना
बघ बरं.
हे काय मस्त आलं.
तर बघा मस्त असे उकडलेले आहे आणि चुलीवर टाकलं होतं कारण वळून ते उस्तवर सगळे उस्तवर आमच्या बट्ट्या पण शिजलेल्या आहेत.
शंभू बट्टी खायची.
आणि इकडं तैन ते बसलेले आहे. पवनात काय चालू आहे खाली तुमचं?
शंभू शंभूच काय चालू आहे इकडे जा.
शंभू जाय ना, आता तुला आवाज देऊ राहिल्या. चला आता लागलेलो आहे आम्ही स्वयंपाकाला. तर कुकरमध्ये टाकली ती डाळ आणि कढईमध्ये ठेवलेले तेल तापायला. तर इकडं ताईची तीच गडबड चालली, वरणाला फोडणी द्यायची आहे. लई टाइम झाला हा ना, आणि त्याच्यात लाईट पण गेली.
हा ना, टाइम झाला ना. आपण पाऊस पाऊस यायला लागला.
पाऊस यायला लागला म्हणूनच म्हणलं बट्ट्या घरातच तळून घ्यावा.
काय
हे पा बट्टे कापून ठेवले म्या, म्हणलं लगेच तळून घेत नाही का.
हम्म हा ना,
फोडणी देऊ राहिला ना याला,
हा लगेच
थोडंसं फिक्कर राहू दे पोरांना खायला.
हा थोडं ठेवायचं.
तर बघा मस्त असं वरण करून घ्यायचंय, तिखट वरण. आणि ताईचं चाललेलं आहे फोडणी द्यायचं.
मस्त आंबट गोड तिखट बनवणार आहे. आज चिंच भिजत घातलेली मी.
चिंचा गुळ टाकायचा आणि आंबट गोड तिखट मस्त असं वरण बनवायचं. मसाले कोणते कोणते घेतले
कांदा लसूण मसाला आहे, सांबार मसाला, लाल मिरची पावडर आणि आपली हळद आणि जिरे मोहरी, बस एवढंच.
द्या मग तडका वरणाला.
हा तर मग चालेल आहे वरणाला फोडणी द्यायचं आणि इकडं कविताचं बट्ट्या तळून घ्यायचं. म्हणजे मग निवद न्यायचा होता लवकर देवीला,
निवत लगेच भरणार आहे.
लगेच भरण लगेच जाऊन दे. मस्त अशा आपल्या बट्ट्या बघा तयार आहे.
शंभर यायचं. तर बघा आज दुसरा दिवस आहे आणि कालचा तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा होता, पण संध्याकाळी लाईट पण नसल्यामुळं आमचा व्हिडिओ काढायला जमलाच नाही. तर म्हणलं चला, तर आज ताई त्यांना पण जायचं होतं आणि ताईन त्या गेलेल्या आहे देवगडला. तर आज शंभूचे पप्पा महादेवाला गेले ते काल, तर आज शंभूचे पप्पा पण वापस येणार आहे आणि ताई गेल्या त्या निवत घेऊन.
चला रे
आल्या का?
तुम्हाला पण हे काय
आणले का? तर आज आमची ना मस्तपैकी पुरणपोळीचा बेत आहे. तर स्वयंपाकच चालू होता आणि सकाळी गडबड असल्यामुळं पटकन व्हिडिओ पण काढायला भेटला नाही. तर बघा आता सगळे बसलेले निवांतमध्ये, पप्पा आणि इकडं ताईचं चालू आहे कांदा कापायचं.
निवांत मध्ये बकरा चारून आलते आता.
हा ना, मग आता सावलीला बसले मी तेच म्हणून राहिले, बकरे चालवून आले. तर तिकडं मम्मी शंभू झोपला काय मम्मी? शंभू फाकाच पोरायला.
काय एक झोळी एक मांडीवर.
सोनपापडी भजी खायची काय मग?
तर बघा आमचा चाललेला आहे पुरणाचा स्वयंपाक आणि आता जेवण चालू आहे. स्वयंपाक सगळा झाला, नैवेद्य वगैरे पण देवीला ठेवून आले मी आत्ताच. आणि इकडं पवन बसलेले जेवायला, ताईन ते आले आत्ताच देवगडवरून. पवन दर्शन झाले का मस्त? बाबा होते का? बाबा होते का? होते का? दर्शन एकदम व्यवस्थित झालं. बरं आहे मग काय. आज जायचं मग आहे की नाही? या बारीने एका दिवसात लगेच रिटर्न. तर इकडं कविताच्या चाललेल्या आहे पोळ्या आणि मी भजी तळून घेत होते. आणि आज तैल त्यांना पण जायचं आहे आणि कविताला पण जायचं आहे रक्षाबंधनला. तर त्यासाठी भैया पण आलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. यांचे चाललेले आहे तिकडे. तर आणि आबा गेलेले होते महादेवाला, मोठ्या महादेवाला, आणि ते पण आलेले सकाळीच, आंघोळ वगैरे झाले आणि जेवायला बसले. चांगलं झाले दर्शन आबा?
सांग झाली.
किती वाजता पडलं पाणी मग?
पाच वाजता.
पाच वाजता का? लय गर्दी असन.
लय गर्दी होती.
बरं आहे मग काय.
पाऊस नव्हता ना एवढा.
हा ना, यंदा पाऊस नव्हता ना, लय हाल झाले असन.
लय झाली, फोड आले पायाला.
तेच ना मग. भैया तुमचं काय चालू आहे? पाऊस बिऊस आहे की नाही? पाऊसच नाही भाऊ आपल्याला काय यंदा आहे की नाही? तर भैया बी आलेला आहे शंभूला कविताला त्यांना न्यायला. तर आमचं तेच चाललेलं आहे आता.
आत्ताच जेवण पण झाले आणि ते निघाले आता त्यांच्या घरी. शंभू तुला जायचं का आतेबाई सोबत?
शिव झोपला का ग?
शिव झोपला ना.
अरे वा. शंभू चल.
चला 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 चला
शंभू दीपा कशी बसले. बाय. आज कधी असेल लवकर?
येऊ दिवाळीला.
आता डायरेक्ट दिवाळी.
इतके लांब.
लांबचा वायदा जास्त जास्त.
का ग सोनपापड्या चालते का?
जायचं तुला? जायचं?
सोनपापडी तुला नाही जायचं का?
चला घेते बॅग.
पवन?
तुमची बॅग ही का?
हो पवन चालले का मग?
बॅग नाही कविताची
कविताची का? मला वाटलं तुमची.
मै बॅग आहे.
कॅश बॅगच आणेल होती.
जायचं ना.
पवन आवरा.
कोण करतो?
पवन दादा आता कधी येशान? डायरेक्ट दिवाळी.
सर.
चला
फोन कर का गेलं?
पोचले फोन करा. मोबाईल घेतला का?
Bye.
Bye bye Shambhu, bye bye कर ना, बाय बाय कर. तर आत्ताच ताईन त्या पण गेल्या आणि आता कविताची निघायची तयारी चालू झाली आहे. ए कविता, अगं त्याला लई गरमन ग शंभूला, एवढं जाड घातलं
ऊन नाही ना.
पण मग गोल टोपी नव्हती त्याची. पिल्लू जायचं नाही का? हा जायचं नाही दादा तुला? नाही म्हणून राहिलं तो, नाही जायचं बरं त्याला. हा जायचंय त्याला, तू एकटं जाय ना साई शंभू.
जायचं तुला?
चला चला निघा, टाइम झाला बरं का राई.
थांब रे.
अरे नाही ना, तुला पण जायचं. ए त्याला गुंडाळून घे कविता, दुपट्यामध्ये गुंडाळ. थांबा, ए चला
तिला बसू द्या.
व्यवस्थित बैस ग. शंभूदा चालला, त्याला आहे ना गुंडाळून घे, नाही पातळ गुंडाळ कविता त्याला वरून.
ते कारपट टाक. हा पदर टाक त्याच्या अंगावर.
<laughs> चला आता सगळेजण गेले, तैन ते पण आणि कविता आणि ते पण चाललेले आहेत सगळे. आता आज सगळे कमी झाले, आज फक्त सोनपापडी आहे. आवाज चालतंय ना काय? आवा आवाज पाडले फोड आले का बाई. आता आवरा आपलं जनावर बिनावर आवरा, आणा गिन्नी गवत ते आणा आता.
तू काय तू सांग आता ते सगळं.
सोनपापडी शंभू गेला, पवन दादा सगळे गेले आता, ऐक नाही? हा बाई खाल्ले मी दोन चार घास, <laughs>
दोन चार घास नाही, दोन चार भाकरी, दोन चार पोळ्या.
दोन चार पूर्णच पोळ्या खाल्ल्या मी. चला आता आवरून घेते बाकीचं काम. आणि आज सगळ्यात मेन म्हणजे इतकी मजा झाली का आज डायरेक्ट चुलीवर यावं लागलं, कारण गॅस पण मध्येच संपला. थोड्याशा पोळ्या बाकी होत्या, तळायच बाकी होतं, तर मस्त गॅसवर संपला, त्याच्यामुळे चुलीवर करावं लागलं, त्याच्यामुळे जरा टाईम झाला. आणि आबळ बी आलेलं आहे बरं का, मस्त यायला पाहिजे आता पाऊस. तर आता कविता आणि त्या पण गेल्या, ताईन त्या पण गेलेल्या आहे आणि आज मी एकटीच आहे घरी. आणि आज स्वयंपाकाचा संध्याकाळचं काही टेन्शन नाही आहे. तर माझं चाललेलं होतं जनावरांचं झाड झूड आणि जनावरांना घास वगैरे कापण्याचा, तर ते पण आवरलेलं आहे आता. आणि खरं तर आता एकदम रिलॅक्स झाली आहे मी, कारण कालपासून काय झालं होतं, ताईन त्या आलेल्या होत्या, त्यांची गडबड किंवा रक्षाबंधनची एकदम भारी. आणि दोन तीन दिवसापासून तेच चाललेलं होतं, कारण मी पण जाऊन आले, तो पण व्हिडिओ तुम्ही बघितला त्या दिवशीचा. आणि त्यानंतर आमची ट्रॅक्टरची पूजा झाली दोन तीन दिवसानंतर, म्हणजे दोन चार दिवस इतकी गडबड होती ना की म्हणजे असं एकदम असं रिलॅक्सपणा वाटलाच नाही. तर आता फायनली मी रिलॅक्स झाले किंवा आता थोडासा पण सगळ्यात मेन रिलॅक्स झाले, पण अजिबात करमत नाही, कारण ताईन त्या पण गेल्या आणि कविता पण गेली, शंभू गेला, छोटं पिल्लू, आणि आता फक्त आरा सोनपापडी, तर त्यांचं पण चाललेलं आहे आराचं होमवर्क आणि सोनपापडी बघते टी व्ही. तर म्हणलं चला मी आता रिलॅक्स झाली त्यामुळं. आणि आता मला थोड्या वेळानं जायचं आहे मंदिराकडं, कारण संध्याकाळच्या आरतीला. पण म्हणलं चला सगळ्यांना हे करावं की आज म्हणजे कालपासूनचा व्हिडिओ किंवा आम्ही संध्याकाळचा व्हिडिओ आम्हाला खरं तर बनवायचा होता जेवणाचा त्याचा, पण बनवला गेला नाही कारण लाईट नव्हती आणि थोडंसं आभाळ आलेलं आहे आता एकदम, म्हणजे असं वाटतंय पाऊस यावा, पण आता काय देवाच्या ज्याच्यावर आहे, तर पावसानं खरं यायला पाहिजे. तर चला आमचा काल कालचा थो थोडासा म्हणजे रक्षाबंधनाचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि रक्षाबंधनाला तुम्ही किती धमाल केली ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.